अशा प्रकारे मी सकाळचं मॉर्निंग वॉक विथ महादेवाच्या मंदिरात जाऊन आले. तुम्हाला दाखवते, आपल्या भारत देश नाही सुधरायचा हो, नाही लोक सुधरायचे, इथले देश नाही, लोक नाही सुधरायचे. इतकं घाणीचं साम्राज्य रस्त्यानं. मी आज ते सगळं शूट करून आणलं आहे, तुम्हाला पण दाखवते की कसं कसं राहतात, कसे वागतात लोक, कसे गलिच्छ राहतात बाबा. हा देश खरंच नाही, आपल्या इथं कधी लोक स्वयंशिस्त पाळणार आहे, कधी स्वच्छता राखणार आहे, काय होणार आहे देशाचं काही कळत नाही. खूप घाणीचं साम्राज्य, एक तर रोगराई भरपूर सुटलेली, त्याच्यामुळं अजून ह्या घाणीमुळं अजून अनेक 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 नवीन नवीन रोग येत राहतील. बघा, हा सगळा धुळीनं माखलेला रस्ता, या रस्त्याच्या कडेचा कचरा, प्रचंड कचरा. त्या कचऱ्यामध्ये हे डुकरं असे घाण हे करतायत, अजून पसरवतायत. रस्त्याच्या दुतर्फा कचरा. हे बघा, काही गल्ल्यांना पाणी नाही, काही गल्ल्यातून पाणी वाहते. इथे हे मोकाट सोडलेले जनावर. आता इथून पुढे नगरपालिका आता सुरू होते. इथे पण तोच प्रकार. हे बघा, इथे तेच. रोज दररोज कचऱ्याची गाडी येते, तरी लोक त्या गाडीत कचरा देत नाही. सूर्यनारायणावरती आलाय, बघा केवढा कचरा. रस्त्याच्या दुतर्फा नुसता कचराच कचरा. रस्त्यावर खड्डे, पाणी. कडा कमी पडतात म्हणून की काय, बघा रस्त्यात एक कचरा टाकतायत. बघा रस्त्यात रस्त्यात कचरा किती घाण टाकली बघा, डबा चोचलाय. इथे एक रस्त्यात मोठा खड्डा खोदून ठेवलेला, आज आठ पंधरा दिवस झाले तसाच तो खड्डा. महादेवाच्या मंदिराकडं मंदिरात गेले, तिथं छान स्वच्छता होती, पण आज महादेवाच्या मंदिराला पण टाळा लागलेला. तिथे पूजा करता नाही आली, बाहेरून दर्शन घेतलं, पण मनाला काही चैन देईना. मग दुसऱ्या मंदिरात गेले, तिथं पूजा केली.
तिथलं दर्शन घेतलं. देवाला म्हटलं, देवा लोकांना सद्बुद्धी दे, लोकांना स्वच्छतेचं जरा महत्त्व कळू दे, स्वयंशिस्त लागू दे. पुन्हा प परतीच्या रस्त्याला काही लोक कामावर चालले होते.
नमस्तु
असे रस्त्याला रस्त्याला हे कुत्रे बघा, हे भटके कुत्रे, हे भटके कुत्रे असे मध्ये मध्ये येतात रस्त्यात, गाड्यावाले येतात, गाडीला अडकून ॲक्सिडेंट होण्याचे पण जास्त चान्सेस.
नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तु नमस्तुभ्यं
हे बघा, ही कॉलेजची पोरं भ रस्त्याच्या मधोमध चाललेत,
श्री शिवाय.
त्यांना काही भीती नाही. हे बघा, या कचऱ्यावाल्या ह्या सकाळी सकाळी कचरा गोळा करतात, हे तरी थोडंसं सहाय्य करतात कचरा कमी करण्यासाठी. त्या दोघी एकमेकीला भेटल्या मैत्रिणी.
School bus.
हे शाळेच्या बस, शाळेत सोडवणाऱ्या मुलांची घाई, पालकांची घाई. घरी आले तर हे बघा, हे जास्वंदीचं फुलं असं छान उमललेलं, त्या त्याला.